Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात कलेक्टर कॉल सेंटर सुरू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महसूल भवनात कॉल सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. कॉल सेंटरच्या माध्यमातून जिल्हा परिषद, महापालिका तसंच महसूल संदर्भात नागरिकांना फोन करून त्यांच्या कामासंदर्भात प्रतिक्रिया विचारणं तसंच त्यांच्या नोंदी घेऊन त्या त्या विभागांना पाठवणं असं काम केलं जाणार आहे. शासनाच्या कामकाजावर नागरिक समाधानी आहेत का हे या माध्यमातून समजणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे दोन I T कंपन्यांशी बोलले आहेत. महिना अखेरपर्यंत याचं टेंडर निघून जानेवारी महिन्यात कॉल सेंटर प्रत्यक्षात कार्यान्वित होईल. या माध्यमातून दरमहा सुमारे साठ हजार नागरिकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. Maharashtra त पहिल्यांदाच असा नाविन्यपूर्ण उपक्रम होतोय, त्यामुळे या कॉल सेंटरची उत्सुकता जिल्ह्याला लागली आहे. ठेकेदाराकडून एक लाख पंच्याण्णव हजारांची लाच स्वीकारताना अकलूज नगरपालिकेचा स्वच्छता निरीक्षक नितीन पेटकर अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. बोरामणी परिसरात गुरुवारी सायंकाळी झाला जोरदार अवकाळी पाऊस, तर सोलापुरात रिमझिम पावसाची हजेरी. दिव्य Marathi च्या वतीनं उद्यापासून Solapur शहरातील नॉर्थकोट मैदानावर सुरू होणार फूड फेस्टिवल. अधिक स्टॉल्सचा सहभाग. yes news Marathi आहे फूड फेस्टिवलचे यूट्यूब पार्टनर. Solapur शहर गुन्हे शाखेकडून जबरी चोरी तसंच मोटारसायकल चोरीसह एकूण पाच गुन्हे उघडकीस, पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. Solapur विद्यापीठाचा अप्रेंटिसशिप आणि रोजगारासाठी शिक्षा मंत्रालय, भारत सरकारच्या बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंगशी करार. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये रोजगार मेळाव्याचं होणार आयोजन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पनवेल एस टी डेपोला सरप्राईज भेट. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी केला खोपोलीपर्यंत एस टीनं प्रवास.
पुढील शंभर दिवसांच्या नियोजनाचा आराखडा द्या, ठोस काम करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राज्यातील सर्व शासकीय विभागांना आदेश. पुण्यात दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार अन खून, पाण्याच्या ड्रममध्ये आढळले मृतदेह. आरोपीवर कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशन बाहेर नातेवाईकांचा ठिय्या. काश्मीरमधील पूंछ भागात लष्कराचं वाहन दरीत कोसळल्यानं Maharashtra तील दोन जवान शहीद, कुटुंबियांना राज्य सरकारकडून एक कोटींची मदत जाहीर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी दिल्लीत सहकुटुंब घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट, विविध मुद्द्यांवर केली चर्चा.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
माझ्या जवळचा असला तरी सोडू नका. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंकडून फाशीची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अद्याप अटक का नाही? पोलिसांवर दबाव आहे का? आमदार संदीप क्षीरसागर यांचा सवाल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दलित बहुजनांचा तिरस्कार करतात, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांचा आरोप. संजय राऊतांना सांभाळा, नाहीतर ते एके दिवशी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंमध्येच भांडण लावतील, रावसाहेब दानवेंचा टोला. ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी सामन्यात युवा फलंदाज सॅम कॉन्स्टाला धक्का देणं विराट कोहलीला पडलं महागात. आयसीसी मॅच फीमधून वीस टक्के दंड वसूल करणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजपा सुसाट, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कंपन्या, ट्रस्ट आणि लोकांकडून वैयक्तिक स्वरूपात मिळाल्या दोन हजार दोनशे चव्वेचाळीस कोटींच्या देणग्या. गोव्यात पर्यटकांनी भरलेली बोट समुद्रात बुडाली, एकाचा मृत्यू, वीस जणांना वाचवण्यात यश.
सुट्ट्यांमुळे राज्यातील सर्वच महामार्गांवर वाहनांची प्रचंड गर्दी. खंडाळा घाटात दहा बारा किलोमीटरपर्यंत रांगा. भारतीय क्रिकेटर झहीर खान यांनी घेतलं शिर्डी साईबाबांचं दर्शन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.